केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी सादर केलेला अर्थसंकल्प विकसित भारताकडं वाटचाल करणारा आणि पायाभूत सुविधांना चालना देणारा आहे. उत्पादन क्षेत्रात भरीव तरतूद केल्यानं उद्योग क्षेत्राला मोठी संधी आहे. व्यापाऱ्यांना मात्र दिलासा मिळालेला नाही. मधुमेह आणि कॅन्सरवरील औषधं स्वस्त झाली आहेत. गुंतवणुकीसाठी तसंच वित्तीय क्षेत्रालाही चांगला वाव या बजेटमध्ये दिलाय. कर रचनेत मोठा बदल नाही तरी देखील सर्वसामान्यांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प असल्याचं अर्थतज्ज्ञांनी सांगितलं. Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्स आणि Kolhapur प्रेस क्लबच्या वतीनं झालेल्या अर्थसंकल्प चर्चासत्रात ते बोलत होते.
गेल्या 65 वर्षात जे मिळू शकलेलं नव्हतं तेवढं मोठं आज महाराष्ट्राला बजेट देण्याचं काम आजच्या अर्थसंकल्पामध्ये घोषित केलेलं आहे. याबद्दल मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. रस्ते, कृषी, उद्योग, शिक्षण सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला यावेळी भरभरून अर्थसहाय्य मिळणार आहे. रेल्वेच्या पायाभूत सुविधासाठी महाराष्ट्रामध्ये विक्रमी 23,778 करोड रुपयाची तरतूद यावर्षी या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. काँग्रेसच्या काळातील सर्व प्रकल्प जे कागदावर होते ते आता सत्यात उतरतेले आपल्याला पाहायला मिळतील. या अर्थसंकल्पातून महाराष्ट्र ही देशाची आर्थिक महासत्ता बनेल या दृष्टिकोनातून या अर्थसंकल्पाकडे आपण पाहतो. मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी, अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी महाराष्ट्राला भरघोस असा निधी दिला, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
24/7 असं आपण म्हणतो, म्हणजे 24 तास आणि 7ही दिवस काम करणं, त्यातला रविवारचा दिवस सुट्टीचा असून देखील आज आपण अर्थसंकल्प अनुभवत आहोत. या अर्थसंकल्पामध्ये विकसित भारताकडे जाण्याचा एक महत्त्वाचा जो मार्ग आहे, टप्पा आहे, तो गाठण्याच्या दृष्टीनं अर्थसंकल्पाची मांडणी केलेली दिसते. रोजगाराला प्राधान्य, विशेषतः तरुण लोकांना कौशल्यपूर्ण रोजगार मिळेल यासाठी भर दिलेला आहे. दुसरी महत्त्वाची बाब, मध्यम आणि छोटे उद्योग MSME यांच्यासाठी भांडवल पुरवठा, यांच्यासाठी खेळतं भांडवल यासाठी महत्त्वाच्या तरतुदी केलेल्या आहेत. पायाभूत सुविधांचा विकास हा आपल्या सगळ्याच अर्थसंकल्पाचा मूलभूत कंटेंट राहतो आणि त्या दृष्टीने यावर्षीच्या अंदाजपत्रकामध्ये 11 लाख कोटीच्या ऐवजी 12.2 लाख कोटीची तरतूद अशी केलेली आहे. या सर्व तरतुदी पाहता अर्थसंकल्पाची दिशा ही विकासाकडे जाण्याची आणि महत्त्वाचं म्हणजे केवळ स्वावलंबन नव्हे तर स्वावलंबनाच्या पलीकडे जाऊन भारत हा इतरांच्या दृष्टीने अपरिहार्य ठरावा, नुसतंच आपल्याला इंडिपेंडंट नव्हे तर इनडिस्पेन्सेबल होणं या दृष्टीनं काही गोष्टी महत्त्वाच्या केलेल्या आहेत.
त्यामध्ये Kolhapur साठी निश्चितच ह्या तरतुदीतनं येत्या काळात किती हजार कोटी येणार ही अपेक्षाच आहे आम्हाला. पण मागच्या वर्षी जे घोषणा केले होते त्याचं प्रत्यक्षात रूपांतर किती आले? आम्ही सारखं म्हणतोय की मागच्या वर्षी बजेटमध्ये तरतूद केली, तरतुदीमधनं जास्त किती पैसा खर्च केला ह्याचा हिशोब द्या म्हणून सांगतोय, पण तो कधीच दिलेला नाही. पण व्यापार उद्योगासाठी काही मिळालेलं नाही, गमवलेलं पण काही नाही.
त्यामुळं हे अर्थसंकल्प आमच्यासाठी शांत बसण्यासाठी आहे.
आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी ह्यावरती येणाऱ्या सगळ्या काळाचा रोख हा सगळा अवलंबून असतो. मला आज प्रामुख्याने जे जाणवते ते वस्त्रोद्योगासाठी फार चांगली स्कीम त्यांनी दिली. नॅशनल टेक्स्टाईल मिशनमध्ये अंतर्गत फायबरवरती फार चांगल्या पद्धतीनं ते तिथं तरतूद करण्यात आलेली आहे. Kolhapur जिल्हा हा वस्त्रोद्योगाचा फार मोठा हब आहे. Kolhapur, इचलकरंजी, त्याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. आत्मनिर्भर स्कीमच्या अंतर्गत काजूवरती फार मोठ्या प्रमाणात तरतूद झालेली आहे. आमचा सगळा पश्चिम घाटाचा जो भाग आहे, जो चंदगड असेल, राधानगरी असेल, भुदरगड असेल, ह्या सगळ्या भागांना आजरा असेल, ज्याचा अत्यंत उत्तम प्रतीचा काजू आपण मानला जातो जगभर, त्याच्यासाठी फार मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा आपण करून घेऊ शकतो. तिसरी महत्त्वाची आहे ते MSMEसाठी जी तरतूद आहे त्याच्यामध्ये त्यांनी मदत केंद्र उभा करायचं आहे. आमच्या इंडस्ट्रियल असोसिएशनच्या मार्फत आपण ते निश्चितपणाने त्याचं इम्प्लिमेंटेशन करू शकतो.
या बजेटमध्ये आपल्या देशाला धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी फार मोठे निर्णय घेतलेले आहेत. उत्पादन क्षेत्रामध्ये त्यांनी भरीव अशी मोलाची मदत घेतलेली आहे. आपल्या देशामध्ये GDP जर बघितला तर 4.2 आता GDP आहे आणि 2015 साली मॅन्युफॅक्चरिंग हबमध्ये जवळपास 15% होता, तो आता 19%वर गेलेला आहे आणि 2030पर्यंत हा 25%पर्यंत नेण्याचं उद्दिष्ट आहे त्याच्यामध्ये. तर त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग हब हे भविष्याच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात होण्यासाठी ह्या बजेटमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं निर्णय घेतलेला आहे आणि याचा मॅन्युफॅक्चरिंग उत्पादन क्षेत्रामध्ये गुंतवणुकीसाठी फार मोठी इथं संधी उपलब्ध आहे.
दुसरी एक गोष्ट मग असं बघावं लागेल की आत्तापर्यंतची जी विकासाच्या दृष्टीनं दुर्लक्षित क्षेत्र होती ती ती ह्या बजेटमध्ये ही चांगली कव्हर केलेली आहेत. नारळ, फळबागा, मच्छीमारी अशी जी सेक्टर्स, खेळ हे आत्तापर्यंतच्या बजेटमध्ये खेळ किंवा खेळ साहित्य विषयसुद्धा नव्हते, ते सर्व सेक्टर्स आलेले आहेत. कारण का ते लोकसंख्येचा भाग आहेत, नागरिक त्याच्याशी संबंधित उद्योगधंदे आहेत, ते सर्व या निमित्तानं कव्हर होणार आहेत. आणि दुर्लक्षित घटक असं आपण जे म्हणतो ना, तर ते त्याप्रमाणे हे या क्षेत्रातले सगळे कव्हर होणार आहेत.
इन्कम टॅक्समध्ये, GSTमध्ये, बाकीच्या टॅक्सेसमध्ये काय बदल झाले, तर तसं बघायला गेलं तर मेजर चेंजेस काहीच झालेले नाही आहेत, कारण मागच्या वर्षीच नवीन इन्कम टॅक्स ॲक्ट 2025 आलेला आहे आणि त्यामुळे त्याच्यात मेजर चेंजेस झालेले असल्यामुळं कदाचित ह्या बजेटमध्ये तशा काही बदल नसल्यामुळं सामान्य नागरिकांना आणि जे रिटर्न भरतात त्यांना दिलासा खरं तर आहे की स्लॅब रेटमध्ये वाढ पण नाही आहे आणि कमी पण नाही आहे आणि त्याचा फायदा दोन्ही बाजूंना आहे. म्हणजे आम्हालासुद्धा चार्टर्ड अकाउंटंट म्हणून दरवर्षी ह्याचा काही जो अभ्यास करावा लागतो तो कदाचित कमी प्रमाणात करावा लागेल.